आला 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 कडक.
बघा काय गाणं
साईज बघा,
कडक साईज, दोन बिग साईज. हाय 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 जिताडा. हे बघा कसला आहे बघा साईज बघा कडक.
कडक साईज बघ, साईज बघ. हा बघा.
दुसरी मच्छी बघा.
बोल काय बोल परत आला त्याला असं कधीच नाही गेला. हा
नमस्कार मंडळी, जय आगरी कोळी चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय पाटील आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण काकांच्या तल्यावर आलेलो आहोत, खास जिताडासाठी आलेलो आहोत. आणि तलाव तर दोन आहेत बाजूला, मोठी मोठी बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, जिताडा हा शंभर टक्के भेटणार. काकांनी जिताडी सोडलेले आहेत आणि चांगले साईजची भेटणार आहेत. आणि दुसरी पण सोबत मच्छी आहे, पण आपण जिताडाच घेणार आहोत कारण जिताडाच आपल्याला पाहिजे. जर कोणाला मच्छी पाहिजे असेल तर काकांना नक्की कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देतो काकांचा, नक्की कॉन्टॅक्ट करा. मच्छी कधी पण अवेलेबल होईल. काका नाव सांगा तुमचं.
देवीदास कमलाकर पाटील.
देवीदास काका. मच्छीचा चांगला भंडार आहे. त्या साईडला एक तला आहे, इकडे दोन तले आहेत, तिकडे दोन तले आहेत, म्हणजे अशी भरपूर चार तले आहेत गावातच आमच्या. मच्छी पण सर्व मोठी आहे आणि चवीला पण खूप एक नंबर आहे, कारण बाजूलाच खाडी आहे. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि बघूया आता किती मच्छी भेटते. मच्छी शंभर टक्के भेटेल. चला तर मग बघू आता तिकडं डायरेक्ट नंतर मग
अरे तोपर्यंत घेतला आला हो.
थांब येऊ दे.
बोललास बोललास.
जातो बाबा बाबा जाते व
वरस वरस
बघ येशील बरोबर. अरे सिल्वर ये व्हावं पाहिजे.
किलो काहीच नाही मोठं झालं, काहीच नाही मोठं झालं.
अरे दोन वर्षाचे
हे कसलं वर्षात वर्षात एक एक किलोच होता,
काय ना लॉस मध्ये आहे गावडे. हा
हो,
वर्षात एक एक किलोच होता.
एक किलोच्या वरती बोल बोल काय बोल
भांड्यानेच फसलो.
खरंच नाही आला. उतारा आला कधीच घेतला नसता.
नाही
हा बाबा तिकडे चल.
हा तिथं लागलेलं तेव्हा ना मित्रांनो.
लागला होता दंगाच होता ना.
पहिल्या झोलात काय आला नाही, दुसऱ्या झोलात जिताडा भेटला. चला इकडे दुसऱ्या झोलात गेला. आपण आहे ते म्हणजे रायगडचा टायगर जिताडासाठी आलेलो आहोत. तर जिताडा हा शंभर टक्के भेटणार. सांगतात अलंकार.
वाटले.
काय वाटेल काय वाटेल मच्छी बघा, मच्छी. हाय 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 जिताडा बघा कसला आहे बघा, साईज बघा कडा.
कडक साईज बघ, साईज बघ. हा बघा,
काय करतो बाबा,
बाबा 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 मच्छी बघ, पापलेटा बघा, पापलेटा.
धरू याला, जिताडाच घ्यायचा ना, धरू याला.
हा सावकाश रे, सावकाश.
हा घे,
हा बघा साईज, कडक साईज.
टाकू ना सोडू.
दुसरी मच्छी बघा किती आहे. कोणाला जर पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर देतोय, मच्छी पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
याच्यावर मारू तुला एक झाला तुला बस ना.
खूप हा जवळपास दोन तीन किलोचा जिताडा आहे. हा बघा
आपण घरी नको हो.
अरे बाबा
बघा मित्रांनो, काकांचा तला आहे. जर पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा, आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देतोय. तिसऱ्या झोलाला केलंय सुरुवात. बघा तलाचा साईज बघा, मोठी खूप आहे तला. तिसरा झोला का जिताडासाठी आपण आलेलो आहोत. दुसरी मच्छी काय घेणार ना. जिताडाची साईज बघितलं असेल तुम्ही, मोठी आहे. बघा मच्छी फुटते बघा, दीड दीड दोन किलोचा असेल. ती बघ मच्छी बघ किती मोठी.
मच्छी बघा फक्त,
हम्म जिताडा
छोटा आला हे का
बघा, दुसरा एक जिताडा आलाय आणि दुसरी मच्छी बघा.
तुला लागत या दोन चार दिवसात.
पलाटच ना
चला.
मित्रांनो, चौथा झोला, चौथाच नसेल असं, चौथा झोला बघूया.
हां,
आता एक जिताड्याची प्रतीक्षा आहे आपल्याला आणि तो भेटणारच, कारण अलंकार उतारलेला आहे तल्यात.
मच्छी बघा फक्त आता मित्रांनो.
मच्छी बघा फक्त मित्रांनो, ते काम
जिताडा आला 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 कडक साईज बघा.
आला आला आला, बघा दिसताय का ना, कडक साईज, बिग साईज, दोन
दोन तीन आहेत.
एक मोठा साईज आलाय,
तीन आहेत. हा बघा, हे एक आलाय, अजून एक आहे. जवळपास दोन किलोचा असेल ना.
घे त्याला.
हा
नाही सोड आता. आल्या बघ काय
होईल ना.
हा घेतोच बारकाय. चल
उचल असला तर उचाल आणि कर व्हिडिओ लोटता सर्व.
मग काय उचलून घ्या.
हां झालं.
बाबू या पावटीवर पाहिजे.
दुसऱ्या तलावात जाणार आहोत ना अक्षय?
हां, तर काय झालं मित्रांनो, माझ्या हातात ना जिताडा टाकला. आता दुसऱ्या तलामध्ये जात आहोत आपण.
बस बस ओके. भाऊ अखेर याला
हम्म
भाऊला एकच बसते.
हा चल दुसरीकडेच आला.
कुठं झालं सरळ तिकडं.
भाऊ तू सरळ तर काय उडतात का माझ्या बघ.
हां,
व्यवसाय म्हणजे तुमचा जिताराचं खाण आहे ना.
तिथनं ते इकडनं तू मिरची नको.
थांब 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 थांब, तुम्ही नाही ना पलटले.
तर मित्रांनो विषय काय झाला, त्या तल्यामध्ये जरा डौल झाला पाणी आणि ते जिताडा गेला माझ्या हातात. दुसऱ्या आता तल्यात आलेलो आहोत झोला घ्यायला.
बघू तो जिताडी राहत लहान पण काय
बघूया, इकडे युवराजदा आणि तिकडे अलंकार आहे.
हम्म आपला धंदाच आहे.
हा पण मोठाच तलाव आहे, बघू शकता समोर.
लाल जिताडी
आम्ही विकत घेतली.
मच्छी उडताना दिसेलच तुम्हाला.
हा कशाची नेली त्याला कधी सहा सात नेली.
आपला पाचवा सहावा झोला असेल. तुम्हाला मच्छी बघायची आहे तर बघू शकता तुम्ही.
आम्ही गेलो पण आहे बघायला.
ते बघा समोर उडलाय काहीतरी.
जाम जिताडी
ते बघ ते बघ ते बघ ते बघ पोटू घेऊ.
त्याच्यात
हो लहानच आहे, येईलच होता
हा बघा
बरं. याच्यात दोन परत नाही लावलं.
इकडे हर्षल आहे.
लांब लांबवर आहे.
संध्याकाळची वेळ आहे.
जातो आता मध्ये.
अकरा आहे लागल बघ.
धुडगूस बघा मच्छीचा. जिताडाला आलाय वाटतं, आलाय ना?
जिताडा आलाय.
काय नाही आला.
नाही, धुडगूस नाही,
अजून काहीच नाही.
नाही, ते पहिले तासात झाला, पहिले झालं तर तासात राहू दे, चल बस.
फाटला इथं फाटला. हां चला चला. फायनल मित्रांनो आपली फिशिंग झालेली आहे कंप्लीट आणि आपल्याला भरपूर अशी जिताडी आणि दुसरी मच्छी बघायला, आपल्याला खास जिताडाच घ्यायचा होता, त्या कारणाने आपण इथं आलेलो. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की काकांना कॉन्टॅक्ट करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काकांचा नंबर देतो, तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा, कधी पण अवेलेबल मच्छी होईल, फक्त एक दिवस अगोदर सांगा. चला तर मित्रांनो व्हिडिओ इथंच संपूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.